देशभरात आज डिजिटल पेमेंट करण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत, परंतु आजही अनेकांना रोखीचे आकर्षण असून मोठ्या प्रमाणात cash देऊन व्यवहार करण्यास पसंत करतात. काही लोक आयकर विभागाची नजर चुकवण्यासाठी रोखीचे व्यवहार करतात, पण आता आयकर विभागाने उच्च मूल्याच्या रोख व्यवहारावर लक्ष केंद्रित केले आहे. त्यामुळे छोटी खरेदी रोखीने केल्यास काही हरकत नाही, मात्र मोठे व्यवहार ऑनलाईन करणे चांगले. आज आपण अशाच 5 उच्च मूल्याच्या रोख व्यवहारांबद्दल बोलणार आहोत, ज्यावर इन्कम टॅक्स विभागाची नेहमी करडी नजर असते. अशा व्यवहारांची माहिती संबंधित विभाग किंवा संस्थेने प्राप्तिकर विभागाला देणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुमच्या ITR मध्ये या व्यवहारांची माहिती दिली नाही तर विभाग तुम्हाला नोटीस बजावून चौकशी करू शकतो. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी आयकर विभागाकडून रोखीच्या व्यवहारांवर अनेक बंधने घालण्यात आली असून आज आपण या नियमांबाबत जाणून घेणार आहोत. सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सेसच्या नियमानुसार एका आर्थिक वर्षात 10 लाख रुपये किंवा त्याहून अधिक रोख रक्कम एक किंवा अधिक बँक खात्यात जमा केली तर त्याची माहिती आयकर विभागाला दिली गेली पाहिजे. अशा स्थितीत तुम्ही विहित मर्यादेपेक्षा जास्त पैसे जमा करत असाल तर आयकर विभाग तुम्हाला पैशाच्या स्रोताबद्दल चौकशी करू शकतो. बँक खात्याप्रमाणे FD किंवा मुदत ठेवीत एका आर्थिक वर्षात 10 लाखांपेक्षा जास्त रक्कम जमा केली तरी तुम्ही इन्कम टॅक्स विभागाच्या नजरेत याल. आर्थिक वर्षात एक किंवा अधिक मुदत ठेवीत 10 लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा केल्यावर काही शंका असल्यास आयकर विभाग तुम्हाला पैशाच्या स्रोताबद्दल प्रश्न विचारू शकतो. मालमत्ता खरेदी करताना तुम्ही 30 लाख रुपये किंवा त्याहून अधिक व्यवहार रोखीने केल्यास मालमत्ता निबंधक निश्चितपणे आयकर विभागाला याची माहिती देईल आणि एवढ्या मोठ्या व्यवहारासाठी तुमच्याकडे रोकड कुठून आली याबाबत आयकर विभाग चौकशी करू शकतो. तुमच्या क्रेडिट कार्डचे बिल 1 लाख किंवा त्याहून अधिक आले आहे आणि तुम्ही रोखीने भरले तरी तुम्हाला पैशाच्या स्रोताबद्दल विचारले जाऊ शकते. त्याचवेळी जर तुम्ही कोणत्याही आर्थिक वर्षात 10 लाख रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम कोणत्याही प्रकारे पेमेंट केली असेल तरीही तुम्ही आयकर विभागाच्या रडारवर येऊ शकता. वरील कामासाठी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम वापरली तर याबाबत प्राप्तिकर विभागाला सतर्क केले जाते. जर एखाद्या व्यक्तीने 10 लाख रुपये किंवा त्याहून अधिकचा व्यवहार केला तर त्याची माहिती प्राप्तिकर विभागापर्यंत पोहोचवली जाते. अशा परिस्थितीत आयकर विभाग स्रोताबाबत तुमची चौकशी करू शकतो.